नमस्कार, मराठी रेसिपीजमध्ये तुमचं परत एकदा खूप खूप स्वागत आहे. आज आपण आरोग्यदायी असा आवळा मुरंबा बनवतोय. आवळ्यामध्ये भरपूर प्रमाणात व्हिटॅमिन सी असतं, त्यामुळे हिवाळ्यामध्ये रोगप्रतिकारक क्षमता वाढवण्यासाठी तुम्ही हा आवळा मुरंबा नक्कीच करून पहा. हा आवळा मुरंबा एकदा बनवला की वर्षभर आरामात टिकतो. एकदम गुलाबजामसारखा रसरशीत हा आवळा मुरंबा कसा बनवायचा हे आपण पाहूया. तर यासाठी इथे मी अर्धा किलो आवळे घेतलेले आहेत. आवळे स्वच्छ धुवून घ्यायचे. धुवून कोरडे करून घेतलेले हे आवळे आपण टूथपिकच्या मदतीने किंवा अशा चमच्याने याला छिद्र करून घ्यायची. यामुळे जो आपण साखरेचा पाक तयार करू तो पूर्णपणे आतपर्यंत जाईल. सर्व आवळ्यांना इथे मी अशाच पद्धतीनं छिद्र करून घेतली. यानंतर एका भांड्यामध्ये 2 कप पाणी गरम करून घ्यायचं. पाण्याला उकळी आली की यामध्ये हे आवळे आपण घालून घेऊयात. गॅसचा फ्लेम हाय ठेवलाय. आता आवळे यामध्ये घालून झाले की गॅस बंद करायचा आणि गरम पाण्यामध्ये हे आवळे 1 तासासाठी असेच ठेवून द्यायचे. 1 तास झालाय. आता आपण यातील पाणी काढून घ्यायचं. तुम्ही बघू शकताय आवळ्यांचा रंग थोडासा बदललेला आहे, परंतु हे अजून कच्चे आहेत. आता यातील पाणी काढून घेतले, हे एका ताटामध्ये काढून घ्यायचं. आता हे आवळे उन्हामध्ये 5 ते 6 तास वाळू द्यायचे. हे पहा, 5-6 तासानंतर आवळे पूर्णपणे वाळलेले आहेत. आता आपण साखरेचा पाक तयार करायचा. तर 1.5 कप साखर घ्यायची, यामध्ये 1.5 कप पाणी घालायचं. आता हाय फ्लेमवरती पाण्याला उकळी येऊ द्यायची. साखर विरघळली पाहिजे व्यवस्थित. साखर पूर्णपणे विरघळली आहे. आता गॅसचा फ्लेम कमी करून यामध्ये आवळे घालायचे. सर्व आवळे यामध्ये घालून झाले की मध्यम गॅसवरती हे आवळे आपल्याला 1 तास ते 1.25 तास व्यवस्थित शिजू द्यायचे. इथे मला 1.25 तास लागलेला हे आवळे व्यवस्थित शिजण्यासाठी.
तुम्ही बघू शकताय आवळा व्यवस्थित शिजलेला आहे, परंतु खाण्यासाठी हा मुरंबा अजून तयार झालेला नाही. गॅसचा फ्लेम बंद करायचा आणि झाकण लावून 7 ते 8 तासासाठी हे आवळे मुरण्यासाठी ठेवून द्यायचे. बरोबर 7 तास झालेले आहेत. तुम्ही बघू शकताय साखरेचा पाक तयार झालेला आणि तो आवळ्यामध्ये पूर्णपणे व्यवस्थित मुरलेला आहे. अगदी गुलाबजामसारखे रसरशीत आणि हे आरोग्यदायी आवळा मुरंबा इथे तयार झालेला आहे. ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कॉमेंटमध्ये सांगा. त्याचबरोबर आपल्या Marathi recipes चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका.